आषाढी एकादशी निमित्त डोंबिवलीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली पश्चिमचे उपशहर प्रमुख संजय भगवान पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे फराळ वाटप, त्याचप्रमाणे तुळशी वाटप आणि छत्री वाटपसुद्धा करण्यात आली. त्याचप्रमाणे दिंडीही काढण्यात आली. तसेच गणेशनगर येथे छत्रीचे वाटप करून, फराळाचे वाटप करून तुळशी वाटपसुद्धा करण्यात आले. त्यावेळी आपले जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, शहर प्रमुख प्रकाशभाऊ तेलकोटे, शहर संघटिका प्रियंका विचारे, शाखा संघटिका अर्चना संजय पाटील, सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी पदाधिकारी व तसेच समस्त शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Dombivli fast.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा, विठ्ठला पांडुरंगा.
हो, आज सर्व आज सर्व तिकडे म्हणजे आज महाराष्ट्र आषाढीमय झालेला आहे. सहा तरी हा पाऊस पडतोय, आमचा योग चांगला आहे आणि ह्यामुळे आम्ही हा सगळा छोटासा कार्यक्रम घेतला. आमच्या जेवढा होतो तेवढा आम्ही केलेला आहे कार्यामध्ये. तसंच फराळ वाटप, तुळशी वाटप, छत्री वाटप सुद्धा कार्यक्रम केला आम्ही केलेला आहे आणि बरं वाटलं आम्हाला आषाढी एकादशी कार्यक्रम घेतल्यामुळे.